छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना बंद करण्यात आल्याने ती पुन्हा सुरू करावी अशी मागणी पुणे शहर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात आली आहे. मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांना पुणे शहर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. या योजनेअंतर्गत मराठा समाजातील 3.5 लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांना दरमहा 800 रुपये मिळत होते. यावर सकारात्मक प्रतिसाद देत इतर कायदेशीर मार्गाने ही शिष्यवृत्ती चालू ठेवता येते का ते पाहून नक्कीच न्याय देईन असं आश्वासन राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलं असल्याची माहिती पुणे शहर मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक सचिन आडेकर यांनी दिली आहे.
ठिकाणी महाराष्ट्रातल्या 70,000 मुलांना ज्यांच्या घरच्यांचं उत्पन्न 3.5 लाखापेक्षा कमी आहे अशा मुलांची शिष्यवृत्ती राज्य सरकारने रद्द केलेली आहे. जे 800 रुपये दरमहा मुलांना मिळत होते आणि 9,600 रुपये वर्षाचे ज्या मुलांना या ठिकाणी सारथीच्या मार्फत मिळत होते ते OP Gupta नावाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी एका ठरावामध्ये रद्द केले एप्रिलमध्ये. मराठा समाजाला एका ठिकाणी सरकार GR काढून आरक्षणाचा मार्ग मोकळा करते आणि दुसरीकडं विद्यार्थ्यांची फेलोशिप रद्द करते. हे दुपट्टीपणा सरकारचा चालणार नाही. यासाठी आम्ही आत्ता राधाकृष्ण विखे पाटील जे मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत त्यांची या ठिकाणी सारथीमध्ये भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की ही फेलोशिप चालू ठेवा, कारण मुळातच 9वी ते 12वी हाच बेस विद्यार्थ्यांचा महत्त्वाचा आहे आणि मराठा समाजाची ती मागणी होती, त्यामुळे त्यांचं शिष्यवृत्ती त्यांनी रद्द करू नये, ती रद्द केली आणि जर त्याच्यामध्ये त्यांनी काही कारवाई केली नाही आणि ती पुन्हा चालू केली नाही तर मराठा क्रांती मोर्चा या ठिकाणी महाराष्ट्रभर आंदोलन करेल.